नमस्कार, आपण आहोत Pune Pravah यूट्यूब चॅनलसोबत. माझ्यासोबत आहेत प्रियाताई कर्दळे, या भारतीय धर्मनिरपेक्ष पार्टीच्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष असून श्री गर्जन जागृती महासंघाच्या त्या केंद्रीय उपाध्यक्ष आहेत. आपल्यासोबत आहेत, जरा ओळख सांगा.
बालकीर्तनकार कृष्णानंद महाराज, श्री साई विठ्ठल अनाथ आश्रम संस्थापक अध्यक्ष.
हां, आपण आलो आहोत सध्या श्री साई विठ्ठल मंदिर अनाथ आश्रम, मुक्काम पोस्ट गोखलेवाडी, बेलापूर, दिघी रोड, बेलापूर, श्रीरामपूर, अहमदनगर या भागात आहे.
श्रीराम.
तर काही ट्रस्टी आहेत आपल्या त्या आश्रमाचे, तर त्यांच्याकडून जाणून घेऊ नेमकं किती मुलं आहेत, किती वर्षापासून ट्रस्ट आहे आणि काय नेमकं काय त्यांचा उद्देश आहे, तर तुम्ही माहिती द्या.
नमस्कार, मी कृष्णानंद महाराज, श्री साई विठ्ठल अनाथ आश्रम. खरं तर आज Pune Pravah यूट्यूब चॅनल या सर्व चॅनलचे सदस्य तथा पत्रकार सर, सन्माननीय प्रिया मॅडम आणि सन्माननीय त्यांचे पत्रकार महोदय या ठिकाणी आश्रमास भेट देऊन आपण मुलाखत घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचे सर्वप्रथम आभार व्यक्त करतो. आपल्या श्री साई विठ्ठल अनाथ आश्रमात आज तीस मुलं आहेत अनाथ, त्यांना आई नाही, वडील नाही, कुणी बस स्टँडवर टाकून दिले, संगमनेर रेल्वे स्टेशन. मुळात आमचा हा उद्देश होता की आमचंही बालपण अनाथ आश्रम आणि अगदी दीड वर्षाचं असताना जे अनाथ आयुष्य आपण अनुभवलं ते कुणाच्या वाटेला येऊ नये. आणि कीर्तन प्रवचनच्या माध्यमातून आज तब्बल या ठिकाणी सेवाधार कार्य करणारे आमचे प्रकाश मेहत्रे त्यांनी आपल्याला पाच गुंठे या ठिकाणी भूमिदान करून आईवडिलांच्या स्मृत्यार्थ या अनाथ आश्रम उभं राहिला. या अनाथ आश्रममध्ये आमचे मोठे बंधू श्री ज्ञानेश्वर महाराज आढाव हे सचिव आहेत. आमच्या वहिनी व्यवस्थापिका आहेत सोनिकेताताई आढाव. आणि मुलांचं सर्वच खाणं पिणं, शिक्षण, आजारपण, दवाखाना हे सर्व आज जवळजवळ तीस एक मुलांचं पालन पोषण. तीन शाळेमध्ये मुलं शाळेत जातात, काही प्राथमिक शाळेत आहे, काही उच्च माध्यमिक शाळेमध्ये आहेत आणि मुलींची कन्या डावकर अशी शाळा आहे. आणि सर्व मुलांचं व्यवस्थितरित्या काळजी, त्यांना त्याचबरोबर आध्यात्मिक शिक्षण. खरं तर एक महत्त्वाचा उद्देश असा होता की भाषण, कीर्तन, प्रवचन आहे तर मुलांचा उदरनिर्वाह. या प्रवचन कीर्तनाच्या माध्यमातून समाज प्रबोधन करत असताना आपण आपलं आयुष्य जे जगलोय किंवा जे आपण अनाथमय आयुष्य काढलंय ते इतरांवर येऊ नये. मी स्वतः माझं अनाथ आश्रमात शिक्षण झालं लासलगाव परमपूज्य माऊलीजी बहुरूपी महाराज. आणि माझं बालपण बाबाजींनी जर घडवलं नसतं तर कदाचित मी त्या कीर्तनाच्या प्रवचनाच्या माध्यमापर्यंत पोहोचलो नसतो. आणि मनात एक खंत होती की आपण जे अनुभवलं ते इतरांनी अनुभवू नये, तो प्रसंग कुणाच्या वाटेला नाही येऊ, आणि म्हणून हे कार्य चालू होतं. आज तीस एक मुलं आहेत आज आश्रमात.
काय वाटतं तुम्हाला?
मला तर हे खूप अ, गर्वाचं काम वाटतं आणि एखाद्या अनाथ मुलांना जर सहारा मिळत असेल आणि त्यांचं त्या सहाऱ्यामुळे जर शिक्षण होत असेल तर खूपच छान.
कोणते मीडियावाले?
Pune Pravah.
Pune Pravah असं. मी श्रीरामपूर रेल्वे स्टेशन म्हणून आलेलो.
हा का?